बिहार विजयाचा धुळ्यात भाजपाचा जल्लोष. महाराष्ट्रातही भाजपाचा विजय अटळ. आमदार अनुप अग्रवाल, चंद्रशेखर अहिरराव, धुळे प्रतिनिधी. बिहार विधानसभा विजयाचा आनंद धुळ्यातील भाजपा कार्यकर्त्यांनी साजरा केला हा जल्लोष. आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या नेतृत्वात साजरा झाला. ढोल ताशांच्या गजरात आतिषबाजी, घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देण्यात आली.
आज बिहारमध्ये एनडीएने ऐतिहासिक असा विजय मिळवलेला आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात दोनशे आठच्या जवळपास एनडीएचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि जे पप्पूच्या नादी पप्पू लागून पप्पूपणा करत होते त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. कधी वोट चोरी, कधी कुठला आरोप करायचा. माझं या सर्व वोट चोरीचा जो आरोप करतायत, दुबार मतदान, अमुक मतदान, ढमुक मतदान, परंतु त्यांनी कोणी एकही यांनी मागणी केली नाही का मतदार हा आधार कार्डशी लिंक करून टाका, म्हणजे हे सर्व समस्याच मिटून जातील. परंतु त्यांना याच्यातही वोट जिहाद करायचा होता, म्हणून फक्त हिंदूंचे जे दुबार मतदार होते त्याच्या बाबतीत यांचं म्हणणं होतं, परंतु जनतेने हे सर्व ओळखून ठेवलं आणि आज बिहारमध्ये जो ऐतिहासिक विजय आम्हाला मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाला आहे, त्याबद्दल आज आम्ही धुळे शहरात जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर असतील, माजी महापौर असतील, सर्वांच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जल्लोष साजरा केला आहे. आणि पुनश्च बिहारच्या जनतेला खूप खूप अभिनंदन देतो आणि मोदी साहेबांनाही खूप खूप अभिनंदन देतो, नितीश कुमार साहेबांचंही अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला ऐतिहासिक विजय मिळाला. याच्यानंतर आता महाराष्ट्राची बारी आहे. महाराष्ट्रात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर सर्व नगरपंचायती असतील, झेडपी असतील, महापालिका असतील, ही नक्कीच युती महायुतीची राहणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.